निलेश घायवळच्या पुण्याबाहेरील संपत्तीची आता चौकशी होणार आहे. Dharashiv, जामखेड आणि पाटणमध्ये मालमत्ता जमवल्याची माहिती आहे, तर घायवळला राजकीय पाठिंबा मिळाल्याची सुद्धा माहिती आहे. pawanchakki व्यवसायात निलेश घायवळची कोट्यवधींची मालमत्ता. या संदर्भातले अधिकचे तपशील आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार देतील. बालाजी.
विक्रांत, निलेश घायवळ सध्या परदेशात आहे आणि त्याच्या टोळीवरती जे आहे ते मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. काल pune पोलिसांनी दहा अकाउंट सील केलेले होते आणि तब्बल अडतीस लाख रुपये जे आहेत ते गोठवलेले होते. त्यानंतर आता या पुण्याबाहेरची जी निलेश घायवळची संपत्ती आहे, गेल्या काही दिवसापासून निलेश घायवळ कोथरूड परिसरात न राहता नगर जिल्ह्यातील जामखेड, Dharashiv, पाटण या परिसरामध्ये त्यांनी त्याची दहशत बसवलेली आहे आणि त्या दहशतीतूनच कोट्यावधी रुपयाच्या जमीन मालमत्ता या निलेश घायवळचा असल्याची माहिती पोलिसांना मिळते. त्या सगळ्याची तपासणी आता पोलीस करणार आहेत आणि ही मालमत्ता कशातून आली आणि कशा पद्धतीने जमवली याचा सगळा तपास होईल आणि त्यानंतर काय कारवाई करायची हे pune पोलीस ठरवणार आहेत. मात्र निलेश घायवळच्या आर्थिक मुसक्या आवळल्यानंतर त्याच्या मालमत्ता सुद्धा जप्त करण्याच्या प्रक्रियेला जी आहे ती pune पोलिसांनी सुरुवात केली आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या मालमत्ता तपासण्यात येत आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.